तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर पुन्हा एकदा नवीन recipe मध्ये मी कोमल तुमचं खूप साऱ्या मनापासून स्वागत करते. तर इथे बघा आपण हे जे आहे तर ह्या आहेत मुळ मुळ्याच्या डिंगऱ्या. तर ह्या खूप लांब लांब असतात आणि ह्या ज्या आहेत तर गवार आपण ज्या पद्धतीने निवडतो तर तशा पद्धतीने आपल्याला त्या मोडून घ्यायच्या आहेत आणि स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत. तर सर्वात अगोदर तुम्ही त्या स्वच्छ धुवून अशा पद्धतीने त्या मोडून घ्यायच्या आहेत आणि त्या मोडून घेतल्यानंतर तुम्ही खलबत्त्यात जे आहे तर त्या अशा पद्धतीने कुटून घ्यायच्या आहेत. तर बघा खूप छान आणि झटपट आणि पटकन होणारी जी आहे तर ती ही recipe आहे आणि ही सीझनेबल भाजी म्हटलं देखील काय हरकत नाही. तर ही जी आहे तर ती थंडीच्या महिन्यातच नॉर्मली जास्त बाजारात किंवा शेतात जी आहे तर ती तुम्हाला बघायला भेटेल. जर तुम्ही कधी खाल्ली नसेल तर एकदा आवर्जून खाऊन बघा, ही भाजी खूप छान लागते. तर ह्या भाजीला जे आहे तर त्या मुळ्याच्या डिंगऱ्या जे आहे तर ते आमच्याकडं बोलतात. तर तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कधी खाल्ले की नाही ते सुद्धा कमेंट्स करून मला एकदा नक्की सांगा. आणि बराच वेळ जे आहे तर ते आपल्याला सगळी आपली जेवढी अंगात जेवढी शक्ती वगैरे असेल तेवढी शक्ती सगळी पणाला लावून आपल्याला जे आहे तर त्या टेचून घ्यायच्या आहेत. तर फायनली सगळ्या छान अशा टेचून झाल्यानंतर मी आता काढणार होते एका डिशमध्ये आणि डिशमध्ये काढून झाल्यानंतर आपण बघणार आहोत त्याची पुढची recipe. तर जी आहे तर ती बघा मी टेचलेलं सगळं जे आहे तर ते डिशमध्ये काढून घेतले आणि आता ते जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे पिळून. तर बघा टेचायच्या आधीच आपण छान असं वॉश केलं होतं एक दोन वेळा, तर त्यामुळे आता जे आहे तर ते वॉश न करता अशा पद्धतीने आपल्याला फक्त त्यातलं पाणी जे आहे तर ते काढून घ्यायचं आहे. तर बघा डायरेक्ट जरी केलं तरी काय हरकत नाही, पण अशा पद्धतीने जर केलं कोणी जर खात नसेल तर ते आवर्जून खाईन, कारण अशा पद्धतीने जर केलं तर त्याचा जो वास आहे तर मुळ्याचा थोडाफार वास येतो, भाजी वगैरे केला तुम्हाला माहीतच असेल तर याचासुद्धा तसा थोडासा वास येतो. पण अशा पद्धतीने जर तुम्ही केली भाजी तर तुम्हाला जो आहे तर तो अजिबात वास येणार नाही आणि जर एखाद्याला नवीन खायला दिलं तर त्याला वाटणारच नाही की ही मुळ्याच्या डिगऱ्यांची recipe आहे म्हणून. तर अशा पद्धतीने जी recipe आहे साधी सोपी झटपट होणारी आपली recipe तर ती आपण आज करणार आहोत. तर बघा चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी जे आहे तर त्या झटपट आणि लवकर होणाऱ्या छान छान अशा recipe तर त्या कंटिन्यू टाकतच असते. तर त्यासाठी तर इथे बघा इतपत जे आहे तर त्यामधून पाणी जे आहे तर ते निघालेलं. तर छानपैकी आता आपलं जे आहे तर ते तयार झालेलं आहे. तर त्यानंतर काय केलं आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि चार ते पाच मिरच्या. तर तुम्ही कितपत तिखट खाता तर त्यानुसार जो आहे मिरचीचा ठेचा करून घ्यायचा आहे. तर इथे बघा मी त्याच खलबत्त्यात जे आहे तर ते मिरचीचा ठेचा जो आहे तर तो केलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही मिक्सरलासुद्धा बारीक करू शकता, पण जे ठेचा केलेला आहे खलबत्त्यात तर त्याने खूप छान अशी टेस्ट येते. तर त्यानंतर मी एक मीडियम साईजचा जो कांदा आहे तर तो घेतलेला आहे कापून. तर या ठिकाणी सुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही अजून जो आहे तर एखादा कांदा टाकू शकता.
तर बघा काहींना भाजीत कांदा आवडतो किंवा नाही आवडत, तर त्यासाठी इथे जे आहे तर तो मीडियम साईजचा मी एक कांदा घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकलेला आहे तेल. आणि ही जी भाजी आहे तर ती भाजी बघा आपल्याला तेल न पाणी न टाकता आपण जे आहे तर ती तयार करणार आहोत किंवा शिजवणार आहोत. तर इथे बघा कांदा जो आहे तर तो फक्त हलकासा जो मऊ आहे तर तितपत होईपर्यंत आपल्याला कांदा जो आहे तर तो छान असा परतून घ्यायचा आहे. तर त्यानंतर त्यामध्ये मी टाकलेलं आहे जिरं आणि त्यानंतर टाकणार आहे थोडीशी मोहरी. तर तुम्ही कांदा टाकायच्या आधी जिरं मोहरी टाकली तरी काय हरकत नाही. तर त्यानंतर बघा मी त्यामध्ये टाकलेलं आहे थोडीशी हळद. तर एक ते दोन चिमूट जे आहे तर यामध्ये आपल्याला टाकायचे आहे हळद. आणि ते टाकल्यानंतर आता आपण जो ठेचा करून घेतला होता हिरवी मिरचीचा तर तो टाकलेला आहे. तर बघा ठेचा करताना आपल्याला जे आहे तर त्यामध्ये मीठ घालायचं नाही आहे, फक्त लसूण आणि मिरची जी आहे तर ती छानपैकी ठेचून घ्यायची आहे किंवा मग तुम्ही मिक्सरलासुद्धा बारीक करून घेऊ शकता. आणि त्यानंतर जे आहे तर ते फक्त थोडंसं आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे की जेणेकरून जो मिरचीचा जो कच्चापणा आहे तर तो निघून जाईपर्यंत आपल्याला छान असं मिरची जी आहे तर ती तेलात परतून घ्यायची आहे. आणि ह्या स्टेजला आपण त्यामध्ये आता मीठ वगैरे टाकलेलं आहे. तर मीठसुद्धा आपल्या अंदाजाने जे आहे चवीप्रमाणे म्हणूयात तर तितपत जे आहे तर ते मीठ त्यामध्ये टाकायचं आहे. तर त्यानंतर हे भाजताना गॅस जो आहे तर तो मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे आपल्याला. आणि छान असं भाजून झाल्यानंतर आपण जो आता ठेचा करून घेतला होता डिंगऱ्यांचा तर त्या आता आपण यामध्ये घालून जे आहे तर ते छान असं मिक्स करून घेऊयात. तर बघा त्या डिंगऱ्या त्यामध्ये टाकल्यानंतर छान असं आपण मिक्स करून झाकण ठेवून जे आहे तर ते एखादी वाफ काढून घेणार आहोत. तर यामध्ये आपल्याला अजून ॲड करायचा आहे तो शेंगदाण्याचा कूट. तर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आहे. तर बघा भाजलेले शेंगदाणे जे आहेत तर ते बा जास्त बारीक न करता तुम्ही खलबत्त्यामध्ये टेचले तरी काय हरकत नाही, कारण मिक्सरला जर लावले तर खूप असा बारीक त्याचा जो भरड आहे तर तो होतो. तर आपल्याला थोडासा असा जाडसर किंवा मीडियम साईजचा म्हणायला देखील काही हरकत नाही. तर तशा पद्धतीचा जो आहे तर तो भरड आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर ही भाजी शिजल्याशिवाय जे आहे तर त्या त्यामध्ये तो भरड जो आहे शेंगदाण्याचा तर तो टाकायचा नाही आहे. तर अशा पद्धतीने झाकण ठेवून जे आहे तर आपण एक ते दोन वेळा वाफ काढून घेणार आहोत. तर हे आपल्याला चार ते पाच मिनिट जे आहे तर तितका वेळ आपल्याला हे जे आहे तर ते मध्येच असं झाकण काढून जे आहे तर ते हलवायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवून पुन्हा थोड्या वेळाने आपल्याला काढून जे आहे तर ती भाजी अशा पद्धतीने हलवून घ्यायची आहे. तर ही भाजी बघा तुम्ही भाकरीसोबत किंवा मग चपातीसोबत खाल्ली तरी काय हरकत नाही, पण ह्या भाजीची जी टेस्ट आहे तर ती भाकरीसोबत एक एकदम अप्रतिम लागते. जर तुम्ही कधी ट्राय केली नसेल तर एकदा जरूर ट्राय करून बघा. तर भाजी जी आहे तर ती थोडीशी निबार डिंगऱ्या जर असतील तर अशा पद्धतीने तुम्ही त्यामध्ये फक्त पाण्याचा शिंपडा जो आहे तर तो मारून घ्यायचा आहे. तर बघा शिंपडा मारून शिजवल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता भाजीचा जो कलर आहे तर तो पूर्णपणे बदलतो आणि छानपैकी आता शिजलेली आहे. तर ह्या स्टेजला आपल्याला भाजी बऱ्यापैकी शिजलेली दिसते, कारण तिचा कलर वगैरे जो आहे तर तो पूर्णपणे चेंज झालेला आहे. तर या ठिकाणी बघा एकदा आपण वाफ काढून घेणार आहोत पुन्हा एकदा, आणि चार खूप तर ही भाजी जी आहे तर ती पूर्ण शिजायला पाच ते सात मिनिट लागतात. तर छान अशी शिजल्यानंतर आपण लास्ट स्टेजला जे आहे तर यामध्ये टाकणार आहोत शेंगदाण्याचा कूट. तर अशा पद्धतीने तो जाडा थोडासा जाडा आणि थोडासा बारीक अशा पद्धतीचा जो कूट आहे तर तो टाकायचा आहे यामध्ये आपल्याला. खूप असा बारीक जो आहे तर तो कूट न टाकता अशा पद्धतीने जाडा भरडा आपण म्हणूयात तो कूट यामध्ये वापरायचा आहे. आणि आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. तुम्ही जर कधी खाल्ली नसेल तर ही भाजी एकदा आवर्जून खा, खूप छान आणि भन्नाट लागते. आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.